आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणे कामी अनुदान वितरण जी आर निर्गमित झालेला आहे नऊ चार दोन हजार पंचवीस. समोर आणखीन आपण दोन अपडेट पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणे कामी अनुदानाचे वितरण करण्यात आले आहेत. याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांच्या प्रशासकीय अधिकारी शिक प्रशिक्षकांचे प्रशिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय जीवन शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांना स्थापना अनुदाने, शुद्धीपत्रक निर्गमित सात चार दोन हजार पंचवीस. स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई महापालिका अनुदान, माध्यमिक शाळांची तपासणी, माध्यमिक शाळांची तपासणी अनुदाने, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अशा विविध लेखाशिक्षण या निधीचे वितरण करण्याची मंजुरी देण्यात आली आहे. सदर निधीचे वितरण करत असताना दिनांक एक मे दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी हा ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याची त्याच उद्देशाकरता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे आधार बायोमेट्रिक फेस रीडिंग हजेरी राज्यातील कर्मचाऱ्यांचा विरोध जाणून घ्या सविस्तर वृत्त. मागील महिन्यापासून देशातील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आधार बायोमेट्रिक फेस रीडिंग हजेरी करणे कार्यान्वित करण्यात आलेली आहे. सदर बायोमेट्रिक फेस रीडिंगसाठी कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शवण्यात येत आहे, कारण सदर हजेरी अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणी आहेत. त्या समस्येचे निय निवारण करण्याचा सूचना देखील कर्मचाऱ्यांकडून दिल्या जात आहे. सात एप्रिलच्या ह्या जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने रायगड जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी बायोमेट्रिक फेस रीडिंग हजेरीमधील दोष व वापरल्यास चुकीचे असल्याची तक्रारीबाबत निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना हजेरी नोंदवताना येणाऱ्या अनेक तक्रारी नमूद करण्यात आल्या आहेत. या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे की अतिरिक्त पदाचा कार्यभार सांभाळताना सदर प्रणालीचा वापर कसा करावा, तसेच काम संपल्याच्या नंतर सदर प्रणालीमध्ये आउट केले जाते, परंतु अचानक कामावर परत जायचे असल्यास परत सदर प्रणालीचा वापर कसा करायचा असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडत आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांचे कामाचे तास निश्चित नसल्याने सदर प्रणालीचा वापर करणे चुकीचे असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांकडून सदर प्रणालीवर सक्तीने हजेरी नोंदवण्यात येणारी नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. याबाबत जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी निवेदनातील बाबी समजून घेण्यात याबाबत राज्य शासनाचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले आहे.
तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, निर्धन व रुग्ण गरीब रुग्णासाठी मोफत वैद्यकीय उपचार सरकारच्या धर्मदाय योजना बाबत जाणून घ्या सविस्तर. निर्धन रुग्ण व गरीब रुग्णासाठी मोफत वैद्यकीय उपचारकरिता सरकारच्या धर्मदाय योजनामधून मोफत पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वैद्यकीय उपचार मिळते. या योजनाबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. योजना उद्देश. धर्मदाय या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील धर्मदाय रुग्णामध्ये निर्धन व गरीब रुग्णांना मोफत व सवलतीच्या दरामध्ये उपचार दिले जाते. त्याकरिता विशिष्ट उत्पन्न मर्यादाची अट लागू आहे. निर्धन रुग्ण निर्धन रुग्णकरिता सदर धर्मदाय योजना अंतर्गत लाभ घेण्याकरिता कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा ही एक लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे. अशा निर्धन रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार सदर धर्मदाय रुग्णालयामध्ये दिले जाते. गरीब रुग्ण गरीब रुग्णासाठी सदर योजना अंतर्गत लाभ घेण्याकरिता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादा ही एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजार रुपये इतकी असणे आवश्यक असेल. अशा गरीब रुग्णाकरिता सदर योजना अंतर्गत पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वैद्यकीय उपचार दिले जाते. योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक कागदपत्रे. सदर योजनाकरिता लाभ घेण्याकरिता रुग्णाचा नातेवाईकाचा अर्ज, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन क्रिप्शन अथवा अंदाजपत्रक असणार आहेत. अर्ज असा करा सादर करावा. योजना अंतर्गत लाभ घेण्याकरिता W W charity help dot D C मो at the rate Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर आवेदन सादर करावयाचे आहेत. अथवा ह्याबाबत अधिक माहितीसाठी हे टोल फ्री नंबर या ठिकाणी दिलेला आहे. ह्या टोल फ्री नंबरवर संपर्क करू शकता.